तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आत्ता आम्ही निघालोय शिरंबे येथे. तिथे जे देऊळ आहे ना, इथून आमच्या इथून 60 ते नाही 60 नसेल, 50 ते 60 किलोमीटर आहे. तर आम्ही तिथे आता जातोय. आणि तिथे जे मंदिर आहे ना, ते भरपूर आधीचं म्हणजे पूर्वीच्या काळातलं मंदिर आहे. आणि तिथे त्या मंदिराच्या चारही बाजूनी पाणी असतं. तर ते आम्ही मंदिर बघायला जातोय. तर हा व्लॉगसुद्धा भारी असेल, व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि जर का आपल्या चॅनलवरती नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. फायनली मित्रांनो, मी आता पोहोचलो इथे आणि शिरंब्यात. आणि हे देऊळ बघा, चारही बाजूनी या देवळाच्या ना पूर्ण पाणी आहे. आणि देवळाच्या समोर बरोबर स्मशानभूमी आहे. चला आता देवळात जाऊया आपण, देवळात जाऊया आता. हे पूर्ण पाणी आहे बघा देवळाच्या बाजूने, चारही बाजूने पूर्ण पाणी आहे. मासे आहेत पाण्यात. ही देवी असेल अशी हे आहेत, देव आहेत पण. आणि वरती बघा. एकंदरीत बघितलं तर मित्रांनो तर खतरनाक आहे मंदिर. हे दुसरं इथे आहे.
हे चंडकाई देवीचं मंदिर आहे इथे. भारी आहे मित्रांनो, एकदा नक्की व्हिजिट करा तुम्ही. आणि मित्रांनो आपला टार्गेट विसरू नका. तर आता आता थोड्या वेळात निघू इथून आम्ही. आणि मंदिर मित्रांनो आजूबाजूचा परिसर बघितला ना एकदम जंगलाच आहे. इकडे तर पूर्ण जंगलच आहे घनदाट, पण क्लायमेट भारी आहे, पूर्ण शांतता आहे इथे. आणि देऊळ खतरनाक, पहिल्यांदाच आलो आहे मी पण इथे. मासे म्हणत पण मित्रांनो हे जे मासे आहेत ना, हे जे नदीत वगैरे लोकल मासे असतात ना त्यातले त्यात, पण ह्याच्याऐवजी जर का यांनी ते कोई फिश वगैरे जर का सोडले ना, कामच होऊन जाईल, एवढं भारी दिसेल. कोई फिशची एक मेल फिमेल आणून ब्रीड झाली ना याच्यात, नाद करायचं नाही असं होईल इथं मंदिर. पब्लिक पण वाढेल, भारी होईल अजून. तर आपल्या जर का चॅनलवरती नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि मित्रांनो ह्या मंदिराचं नाव आहे मल्लिकार्जुन मंदिर. हे बघा समोर लिहिलं आहे इथे, दाखवतो तुम्हाला, दिसलं मल्लिकार्जुन मंदिर. इकडे पण पाणीच आहे पूर्ण. आणि निघतो मित्रांनो आम्ही इथून ह्या मंदिराला बघून. आणि आता बघू दुसरीकडे जायचं प्लॅनिंग आहे, पण काळोख पण उशीर पण झाला मला. घरातून निघालो माहिती आहे 3:30ला घरातून निघालो, नाही सॉरी 4:30ला घरातून निघालो. त्याच्यामुळे बघू आता काय पुढे प्लॅनिंग होते तो, आणि मग तुम्हाला सांगतो.
धर थोडंसं आहे संसार. नाही कांट्या कसले. काय रे ना.
फायनली मित्रांनो शिरंब्यातून वगैरे आलो आणि आता घरात पोचलो आहे. आणि मित्रांनो आज 31 डिसेंबर 2024 म्हणजे 2024 मधला आज शेवटचा दिवस आहे. तुम्हाला हॅपी न्यू इयर आणि पुढच्या वर्षीचा 2025 1 जानेवारी 2025 निमित्त तुम्हाला हॅपी न्यू इयर. आणि मित्रांनो आज आम्ही 31 साजरा नाही करणार आहोत, आज उद्या करणार आहोत. म्हणजे आज पुरतं चिकन आणलं आम्ही, जेवढे जेवढे जण खातो तेवढे जण. आणि मेन 31 जो आहे जी मजा आहे ती उद्या येणार आहे उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर तो ब्लॉग बघायला पण सबस्क्राईब करून टाका आपल्या चॅनलला. आणि करूयात ह्या ब्लॉगचा इथेच एंड. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye bye.